नमस्कार मित्रांनो, mukhyamantri mazi ladki bahin योजनेचा ज्यांनी कोणी फॉर्म भरला नसेल किंवा ज्याला फॉर्म भरायची इच्छा असेल किंवा ज्याला फॉर्म भरायचा असेल आणि काही अडचणी येत असतील फॉर्म भरताना, तर अशा पद्धतीने अडचण येतात की ज्याचा कोणाचा फॉर्मही अपलोड होत नाही आहे किंवा काही फंक्शन ओपन होत नाही, ॲप्लिकेशनमध्ये प्रॉब्लेम येतो, ॲप्लिकेशन ओपन होत नाही. पब्लिक हे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत दिवसभर काही फॉर्म भरत असल्यामुळे ॲप्लिकेशनवरती लोड येत आहे आणि ते ॲप्लिकेशन ओपन होत नाही किंवा काही आतमधले फंक्शन किंवा जे ऑप्शन आहेत ते ओपन होत नाहीत. तर सकाळी 5 ते 6 वाजता फॉर्म भरा किंवा संध्याकाळी 12 नंतर फॉर्म भरा, तुमचा काही ऑप्शन ओपन न होणारे आहेत ते ओपन होतील आणि तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, मी तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवणार आहे कशा पद्धतीने फॉर्म भरायचा. चला जाऊया आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगल प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे नारी दूत ॲप. त्यानंतर हे ॲप्लिकेशन आहे, मी इन्स्टॉल केलं आहे, त्यामुळे इथं ओपनचं ऑप्शन दाखवतो. तुम्ही इथे इन्स्टॉल करून हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथे खाली तुम्हाला लॉग इन करायचं आहे. इथे तुम्हाला एक OTP येईल, तो OTP टाकून इथे खाली व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचं आहे. OTP टाकून इथे व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं फुल नाव, तुमचं स्वतःचं ज्याचा फॉर्म भरायचा आहे त्याचं फुल नाव टाकायचं आहे. इथे ईमेल ID टाकायचं आहे. ईमेल ID तुम्ही स्वतःची टाकू शकता, नसेल तर सोडून दिले तरी चालेल. त्यानंतर इथे तुमचा डिस्ट्रिक्ट, तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूला तुमचा तालुका निवडायचा आहे, जो तुमचा तालुका असणार तो. त्यानंतर हा जो तालुका तुम्हाला इथं दिसत नाही आहे तर तुम्ही सकाळी फॉर्म भरा, सकाळी 5 ते 6 वाजता किंवा रात्री 12 नंतर, कारण का आता बहुसंख्य लोक ऑनलाईन असल्यामुळे तो फॉर्म ओपन होत नाही. त्यानंतर खाली नारी शक्तीचा प्रकार, सामान्य महिला, इथे तुम्ही जो प्रकार असेल तो तुम्ही निवडून सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर अपडेट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे बघा, हे तुम्हाला असं पूर्ण पेज आल्यानंतर खाली एक ऑप्शन दिसतंय तुम्हाला नारी दूत, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर mukhyamantri mazi ladki bahin yojana या ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला सर्व माहिती तुमची टाकायची आहे. इथं महिलेचं संपूर्ण नाव येईल, जे आधार कार्डवरती आहे तसंच तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथं पतीचं नाव किंवा वडिलांचं नाव, पती नसेल तर वडिलांचं नाव टाकलं तरी चालेल. त्यानंतर इथं तुम्हाला नाव टाकायचं आहे. त्यानंतर खालच्या बाजूला महिलेचे लग्नापूर्वीचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दिनांक टाकायचा आहे, पहिलं तारीख, नंतर महिना, त्याच्यानंतर वर्ष.
अशा पद्धतीने टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला संपूर्ण पत्ता तुमचा टाकायचा आहे, जो आधार कार्डवरती आहे तोच इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा इथं जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, जो तुमचा जिल्हा असेल तो तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली तुमची ग्रामपंचायत जी असणार आहे ती ग्रामपंचायत तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर हा इथं पिनकोड विचारला आहे, तो पिनकोड इथे तुम्हाला टाकायचा आहे. इथं मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे. त्यानंतर इथे आधार नंबर तुमचा टाकायचा आहे. त्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर येस करायचं आहे, अन्यथा नाही करायचं आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती, वैवाहिक स्थिती तुम्ही अविवाहित आहात, विवाहित आहात, विधवा आहात, परित्यक्ता आहात, तुमच्या पद्धती तुमचं जे हे असणार ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर महिलेचा जन्म परराज्यात झाला असेल तर इथं होय करायचं आहे, जर झाला असेल बाहेर तर इथं सिलेक्ट करून इथं बाहेरच्या राज्याचं तुम्हाला इथं नाव सिलेक्ट करायचं आहे, नसेल तर इथं नाही करायचं आहे. त्यानंतर तुमचं बँकेचं नाव टाकायचं आहे इथं. त्यानंतर तुम्हाला खाली बँक खातेधारकाचं नाव येणार आहे. त्यानंतर इथं बँक खाते क्रमांक येणार आहे. त्यानंतर इथं IFSC code येणार आहे बँकेचा. त्यानंतर इथं आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, तर इथं जोडला असेल तर होय करायचं आहे. आणि इथं तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट करायचं आहे, आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा शाळेचं प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड, त्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र. हे अर्जदाराचं हमीपत्र कुठं भेटेल, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची link दिले, ती तुम्ही डाउनलोड करून त्याच्यावरती सिग्नेचर करून तो इथं सबमिट करू शकता. त्यानंतर इथं पासबुक तुम्हाला अपलोड करायचं आहे, जे तुमच्या बँकेचं पासबुक आहे, जे बँकेचं पासबुक आहे. त्यानंतर महिलेचा जन्म परराज्यातील असेल तर त्याचं पतीचं कागदपत्र असतील ते इथं सबमिट करायचं आहे. आणि अर्जदाराचा फोटो, हा अर्जदाराचा फोटो मित्रांनो लाईव्ह अपलोड करायचा आहे. आणि त्यानंतर इथे ॲक्सेप्ट हमीपत्र म्हणून सिलेक्ट करून इथं स्वीकारा याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे जे अर्जाचं हमीपत्र दिलं आहे ते तुम्ही वाचू शकता, त्याप्रमाणे हे अटी दिले आहेत, ते असेल तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता, अन्यथा भरू शकत नाही. इथं स्वीकारा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि माहिती जतन करा याच्यावरती तुम्ही क्लिक केलात तर तुमचा फॉर्म हा सबमिट होऊन जाईल.